दंगे पाटील जी भूमिका घेतील त्याला पाठिंबा असेल आज आंतरोली सराट येथे बैठक झाली त्यांनी असं सांगितलं की तेवीस डिसेंबरला काय पुढे काय करायचं याचा निर्णय जाहीर करू उद्या मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनात भूमिका मांडली मी माझ्या भूमिकेला ठाम आहे खरं तर मी सुरुवातीला त्यांना भेटीला गेलो आणि तिथून त्यांची तब्येत पाहून आपल्याला मला असं वाटलं की हे उपोषण सुटलं पाहिजे कारण त्यांनी पाणी पण सोडलं होतं आणि अशा वेळेस त्यांचं जगणं महत्वाचं होतं आणि यावेळेस मी तिथे गेलो आणि त्यावेळेस जो काही शब्द मी दिला गेला त्या शब्दाला मी कायम आहे माझ्या पुऱ्या मतदारसंघातून अमरावतीत सगळेच ओबीसी आहे मराठा आम्ही दुर्बीन लावून पाहिलं तर पाहत दिसत नाही पण मी मराठा ही जात मानत नाही मराठा या मुलखाचं नाव आहे विरांचं नाव आहे आपण मल्हाराव होडकरांनासुद्धा मराठाच म्हणतोय आम्ही बाबासाहेबांना पण मराठा म्हणतोय आम्ही महात्मा फुल्यांनाही मराठा म्हणतोय मराठा हा जातीवाचक शब्द नाही आहे आणि तुम्हाला मराठा हा जर जातीवाचक करायचा असेल तर जनगणामधून राष्ट्रगीतातून मराठा काढावा लागेल अनेक वीर गाण्यामधून अनेक इतिहासाचे पन्ने तुम्हाला खुळावं लागणार आहे आणि म्हणून मराठा हा वेगळी जात नसून ते मुलखाचं नाव आहे हे खर तर शासनानं समजून घेतलं पाहिजे याच्यावर दबाव कुठलाही न आणता जास्तीत जास्त हा आठ जिल्ह्यातला प्रश्न आहे पूर्ण महाराष्ट्रातला हा प्रश्न नाही आहे आणि त्याच्यामुळं मराठा हा जात नाही ना ना तर मग तो कोण आहे हा प्रश्न आहे आणि महात्मा फुलेने तर सरळ सांगितलं का मराठा ही वेगळी जात नसून ते एक मुलखाचं नाव आहे महारापासून तर ब्राह्मणापर्यंत हे सगळे मराठी आहे आणि एवढं स्पष्ट असताना सुद्धा जर सरकार मनावर घेत नसेल तर ते चुकीचं आहे पण त्यांना केलं जात नाहीये मी कोणावर आरोप करणार नाही माझं असं मत आहे का आम्ही सगळ्या नेत्यांनी हे जपलं पाहिजे का समाजामध्ये तेळ निर्माण होऊ नये तुम्ही नेते मंडळीचे परिणाम जर गाव खिड्यावर जर गेले तर ते पेट्टा विजवता येणार नाही याची काळजी सगळ्या नेत्यांना घेतली पाहिजे असं वाटतं मी कोणावर आरोप करणार नाही माझं असं मत आहे का आम्ही सगळ्या नेत्यांनी हे जपलं पाहिजे का समाजामध्ये तेळ निर्माण होऊ नये तुम्ही नेते मंडळीचे परिणाम जर गाव खेळ्यावर जर गेले तर ते पेट्टा विजवता येणार नाही याची काळजी सगळ्या नेत्यांना घेतली पाहिजे मी मध्यस्थीचा माझी भूमिका मध्यस्थीची नाही आहे मी पहिले मध्यस्थी म्हणून गेलो नव्हतो एक कार्यकर्ता म्हणून गेलो होतो मी वास्तविक कुठल्याही जातीपाती धर्माच्या कामात जात नाही मी दिव्यांगाची लढाई लढलो अनाथाची लढाई लढलो आणि शेतकऱ्याची लढाई लढत होतो अशा वेळेस एक सच्चा कार्यकर्ता मला जरांगेमध्ये पाटलांमध्ये दिसला आणि मला असं वाटलं का ते जर पाणी सोडत असेल आणि मग अशा याच्यात जर उद्या त्यांच्या प्रकृतीचं काही झालं बरं वाईट तर आपण गेलो पाहिजे या भूमिकेतून तिथं गेलो आणि तेव्हा पाहिलं म्हणजे आम्ही भेटीसाठी गेलो आणि तिथली परिस्थिती पाहिलं तर काहीतरी पावलं उचलले पाहिजे सरकारनं आणि त्या माध्यमातून तिथं जुळल्या गेलो आता हे, हे जे काही वाद रंगलेले आहेत त्याकडे तुम्ही कसं बघताय बघतायकडे म्हणताय ओबीसी आरक्षण द्या दुसरीकडे मला मला असं वाटतं का हा सगळा कोणालाही काही जातीपातीशी पडलेलं नाही आहे पण या माध्यमातून कुठेतरी पक्ष संघटन वाढू शकतं नेतृत्व मोठं होऊ शकतं या हिशोबाने आता बरेच जण त्याच्यात उतरले आहे म्हणायचं नाही मला कोणाला म्हणायचं नाही ते आता जरांगे जर नेत्या असते तर जरांगेंना म्हटलं असतं पण जरांगे पाटील कार्यकर्ता आहे त्यांना कसं म्हणा मी असू शकतोय फडणवीस साहेब असू शकते शिंदे साहेब असू शकते भुजबळ साहेब असू शकत अधिक काय नेते होऊ शकत कसं आहे तुम्ही एक लक्षात घ्या आपण वातावरण असलं आणि पाणी पडल्यावरच टोपतो ना जमिनीत बियाणं आता हे बियाणं टोपणीची राजकीय बियाणं टोपाची व्यवस्थित आता काळ आहे सध्या आणि मग कोण सोडणार आहे त्याला एकूण काय त्याच्या त्या पक्षाचं मी कसं सांगणार आहे पंकजा कोण मुख्यमंत्री होणार काय होणार पंकजा ते मला नाही सांगताय शेतकरी आणि आदिवासी मोर्चा पायी मोर्चा काढलेला आहे त्यांनी नाशिक पर्यंत आहे का सत्यता म्हणजे आम्ही शेतकऱ्या बद्दल बोला बाप पाहिलंय माझा शेतकरी पहिले नेता गीता आम्ही आमच्या बापाच्या पेक्षा शेतकऱ्यापेक्षा मानत नाही ते त्यांनी ठरवा या रौदयाचं सत्यत का नाही रौदयाच ते त्यांनी ठरवा पण मी ठरवलेलं आहे सरकारला इशारा आहे तुम्ही बोलल्या म्हणून बोलतोय साहेब अधिवेशन सुरू आहे हिवाळी अधिवेशन आयोग लागू करताना शेतकऱ्यांचं आपली भूमिका घेताना सरकारचे हातपाय पाय सध्या काय आज स्वामीनाथन आयोग जो आहे ना तो, 2004 तो 2004 दोन हजार चार मध्ये आपण स्थापित केला दोन हजार सहा मध्ये आपण तो स्वीकारला पण मान्य केला नाही दोन हजार चार ते दोन वर्षात सहा वेळा अहवाल स्वामीनाथनं पाठवले कर्मचाऱ्याचा पहिला दुसरा तिसरा चौथा पाचवा सहावा आणि आता आठवा वेतन आयोग येत आहे आठवा येतो बरं आता आणि आमचा स्वामीनाथन अजून आला नाही कर्मचारी आहे किती देशामध्ये किती आहे मोठ्या मुस्किली पुऱ्या देशाचं पकडलं तर दहा कोटीच्या वर जात नाही आम्ही नव्याण्णव नव्वद कोटी आहे ना भाऊ मग आम्ही आता बोलता येत नाही आम्ही अंदर तिकडे नंतर बोलून सांगतो काय बोललं पाहिजे तर आम्ही एवढे जर संख्येन नाही तर आमच्या हाती जातीचा झेंडा दिला हो आमच्या हाती धर्माचा झेंडा दिला मग आमच्या शेतकऱ्याच्या पोरं काय म्हणते जात मोठी आहे धर्म मोठा आहे मंदिर वही बनाना आहे मस्जिद तोडणं आहे नाही तो मस्जिद को बनाना आहे तो मंदिर को तोडणार आम्हाला दिलं मस्त कामी आम्ही मस्त ज्ञानभाव तुकाराम चालू आहे आमचं भजन करणं पण रोज लूट होतं ना आमची त्याचं काय नाही नाही तुम्ही कसं आहे तुम्ही विधानसभेतले चांगले बोलणारे थोडस तपासून गेला चांगले विषय मांडले गेले पण तुम्हाला कसं पाहिजे गरमागरम पाहिजे चांगले मुद्दे मांडले हो तुम्ही दाखवलेस कुठं कुठं दाखवले दुधाचा मुद्दा आम्ही मांडला शेतमजुराचा मांडला वाहन वाहन चालकांचा मांडला कुठं दाखवले ते ब्रेकिंग न्यूज नाही हो। ब्रेकिंग न्यूज काय तुम्ही त्याचा अभ्यास करायला पाहिजे त्यांचा अभ्यास करून एक दिवस तो अभ्यास करा का ब्रेकिंग न्यूज व्यतिरिक्त काही न्यूज आहे सभागृहात ते तपासा किंटला आणि घेत किलोनं ते हे कसं आहे ते अशातला तो प्रकार आहे म्हणजे मजुराला मजुरी भेटणार तीनशे आणि धान्य देणार दोन किलो तर हे उलटं वाटत नाही का तुम्हाला आम्हाला कांद्याचे भाव इथे पाळले कांद्यावर निर्यात बंदी केली किंटला दोन ए, दोन किलो कांदे आम्ही तुम्हाला देतो तर आम्ही आमच्या थोबाडीत मारून घ्यायची कधी बरोबर आहे का नाही म्हणजे कांदा विदेशात जाऊ द्याचा नाही आणि मोदी साहेब म्हणतो ठीक ठीक आहे अच्छे दिन आयंगे अभि प्याज आपको भेज देंगे अरे भैया हमारा प्याज देश विदेश में जाने दो मेक इन इंडिया और मेड इन इंडिया आपली पॉलिसी आहे केंद्र सरकार की ज्या ह्या पैदा होता है भेज भेजना है मग कांद्याला काय झालं पाठवाले न पाठवाले सार गोष्ट आहे पण मला वाटतंय याच्यानंतर कोणी जर मतदान कराले मागितलं तर कांद्यावाल्यांनी मतदान द्यायचं नाही कांदा हाती द्यायचा जे जे कांद्यासाठी भांडले नाही ते ते आम्ही भांडत आहोत आम्हाला द्यायची गरज नाही आहे काप कापूस कापसाचे भाव सहा हजारावर गेले एक कापूस खरेदी केंद्र सुरू केलं नाही सुरू करायला पाहिजे सहा हजार तीनशे सहासष्ट रुपये का हमी भाव आहे आणि कापूस सहा हजाराच्या खाली चाललाय आहे कुठं मग हमी भाव सुद्धा भाव भेटत नाही यावर व्यवस्थित प्लॅनिंग आहे पहिले धर्माचे झेंडे हाती दिले आता जातीचे झेंडे हाती दिले होणार होता असं म्हटलं किती बोगस प्रश्न आहे हा आणि किती डाव विचारणार तुम्ही तो किती तेच तेच ते नवीन काय विचारा सरपंच गिरपंच कोणी होणार जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत नाही मंत्री आले मी डोक्यातून काढलेला विषय आहे तुम्हाला नको विचारत जाऊ दुसऱ्या ते आपल्या गोगोले विचारत जाही पाटील यांनी त्यांची ऑडिओ क्लिप बाहेर काढावी मला माहित <laughs> नाही बाबा ते असेल तर काढली पाहिजे काय असेल त्यांची चर्चा झाली होती गिरीश महाजन गेले होते का आहे अखेरी माझं असं म्हणणं आहे का ते एक आंदोलक आहे आणि त्यांनी काय बोलावं हो कसं बोलावं हो, त्यांच्याबद्दल आम्ही काय बोलावं हे हो, आमचं काही काम नाही आहे आमचं काम जरी या आंदोलनात मी मराठ्यांच्या बाजून असलो तरी माझ्या डोक्यात प्रथम शेतकरी शेतमजूर आहे लक्षात घ्या ते माझ्या डोक्यातून मरेपर्यंत जाणार नाही आमचा दिव्यांग असन अनाथ असन आम्ही सेवाकरी मंडळी आहे राजकीय असतो तो मी काय उतरलो असतो तुम्ही सांगा जिदर बम उदर नेता होता हम तो जिदर कम आहे काय खड़े हो जाते दिवसापासून आहे त्याच्यामुळे अनेक ग्रामीण पोषण आहार ते मिळत नाहीये त्याचा परिणाम अंगणवाडी सेविकाचं काय चुकलं कलेक्टर अडीच लाख रुपये महिना घेते आमदार आले अडीच लाख रुपये काम काय तूर मानानं अंगणवाडी शेवट किती काम करत जे, जे जे लहान लहान काय ना मंत्रालयातला सचिव अर्धे सचिव तर रोज कमिशन खाल्ल्याशिवाय फाईल समोर करत नाही त्याला पगार भरपूर आहे हो मंत्रालयात आहे पण तो मंत्र्याच्या मतानं किती ऐकते मला माहित नाही अनेक उदाहरण सांगता येईल मला ही सिस्टीम बदलाची वेळ आली आणि एवढी चपवत असते का मी साधं सांगितलं मागच्या वेळेस तर गावातल्या लोकांनी म्हणजे माझं गाव एक बोर्ड गेली का शहर लागतं आणि एक असा रस्ता गेला ना तर गाव लागते इथं घर बांधलं ना गावात तर एक लाख छत्तीस हजार भेटते आणि शहरात बांधलं ना बाजूनं तर दोन लाख प पन्नास हजार भेटते एवढी आरामखोरी आहे किती नालायकी आहे काय म्हणावं याला म्हणजे एकशे सव्वाशे लिटर पाणी देतो आम्ही शहरवाल्याला आणि गाववाल्याला पंचावन्न लिटर देतोय ह्या जातीवाद नवीन आहे म्हणजे खरा जातीवाद ओबीसी मराठा धनगर बौद्ध माळी तिकडे आदिवासी दिसत पण अंदरून दुसराच जातीवाद सुरू आहे अंदरचा जातीवाद काय शेतकरी आणि कर्मचारी हा नवीन जातीवाद निर्माण आम्ही ठेवतोय का हा जातीवाद काय करतोय तो अरे तुम्ही कर्मचाऱ्यांना अठरा हजार रुपये ठरवता मग मजुराचं शेतकऱ्याचं किमान वेतन ठरवा ना त्याच्याही पोटाला भूक लागतं त्यालाही खायला पाहिजे त्याच्या अंगात रक्त आलं पाहिजे मग तुम्ही आमच्या शेतकरी शेतमजुराचं किमान वेतन का ठरवलं नाही पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये ते एक वेतन ठरवून आम्हाला भावने पाहिजे पंचेचाळीस हजार कोटी फक्त पेन्शनवर खर्च करतो आम्ही पेन्शनवर किती लोकांसाठी दहा लाख लोकांसाठी आणि पाच कोटी शेतकरी शेतमजुरासाठी आम्ही वर्षाला तीस हजार कोटी खर्च करतोय आता दहा हजार कोटी वाटप होऊन जाईल तुमचं कांदा गेलान सोयाबीन गेलं हे गेलंय पण लुटलं किती त्याचा हिशोब दिला पाहिजे ना सरकार हे कोणी बोलत नाही ना आम्ही बोललो तर तुम्ही म्हणता सत्यत असून असं कोण बोलताय म्हणजे तुम्ही आम्हाला चुप करताय हे बरोबर नाही आम्हाला बोलू देत जा काय म्हणतात सेविका ते पंधरा दिवसापासून संपावर आहे त्याच्यामुळे अनेक जे ग्रामीण भागात पोषण आहार ते मिळत नाहीये त्याचा परिणाम झाला अंगणवाडी सेविकाचं काय चुकलं सांग कलेक्टर अडीच लाख रुपये महिना घेते आणि आमदार आले अडीच लाख काम काय तू ना, की रहे ना का तूर माना अंगणवाडी लहान घटक काय ना मंत्रालयातला सचिव अर्धे सचिव तर रोज कमिशन खाल्ल्याशिवाय फाईल समोर करत नाही त्याला पगार भरपूर आहे हो मंत्रालयात आहे पण तो मंत्र्याच्या मतानं किती आहे की मला माहित नाही अनेक उदाहरण सांगता येईल मला ही सिस्टीम बदलाची वेळ आली आणि एवढी तफवत असते का मी साधं सांगितलं मागच्या वेळेस गावातल्या लोकाने म्हणजे माझं गाव एक बोड गेली का शहर लागतं आणि एक असा रस्ता गेला ना तर गाव लागते इथं घर बांधलं ना गावात तर एक लाख छत्तीस हजार भेटते आणि शहरात बांधलं ना बाजूनं तर दोन लाख प पन्नास हजार भेटते एवढी आरामखोरी आहे किती नालायकी आहे काय म्हणावं याला म्हणजे एकशे सव्वाशे लिटर पाणी देतो आम्ही शहरवाल्याला आणि गाववाल्याला पंचावन्न लिटर देतोय ह्या जातीवाद नवीन आहे म्हणजे खरा जातीवाद ओबीसी मराठा धनगर बौद्ध माळी तिकडे आदिवासी दिसत पण अंदरून दुसराच जातीवाद सुरू आहे अंदरचा जातीवाद काय शेतकरी आणि कर्मचारी हा नवीन जातीवाद निर्माण आम्ही ठेवतोय का हा जातीवाद काय करतोय तो अरे तुम्ही कर्मचाऱ्या किमान वेतन ठरवताना अठरा हजार रुपये आलं पाहिजे मग तुम्ही आमच्या शेतकरी शेतमजुराचं किमान वेतन का ठरवलं नाही पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये ते एक वेतन ठरवून आम्हाला भावने पाहिजे पंचेचाळीस हजार कोटी फक्त पेन्शन वर खर्च करतो आम्ही पेन्शनवर किती लोकांसाठी दहा लाख लोकांसाठी आणि पाच कोटी शेतकरी शेतमजुरासाठी आम्ही वर्षाला तीस हजार कोटी खर्च करतोय आता दहा हजार कोटी वाटप होऊन जाईल तुमचे कांदा गेलान सोयाबीन गेलं हे गेलंय पण लुटलं किती त्याचा हिशोब दिला पाहिजे ना सरकारनं हे कोणी बोलत नाही ना आम्ही बोललो तर तुम्ही म्हणता सत्यत असून असं कोण बोलता म्हणजे तुम्ही आम्हालाही चुप करताय हे बरोबर नाही आम्हाला बोलू देत जा NCCF. NCCF NCCF हाँ, हाँ। अनुदान 25 किलो, कांदा आपला कांदा चाळीस रुपये किलो गेला असतं का नाही पन्नास साठ जाऊ दे ना मरते का कोणी मला एक सांगा अगर कोई मैकेलाल है ज्याच्या अंगात त्याच्या मायाच बापाच रक्त असन तेन आम्हाला सांगा का कांदा नाही खाल्ला तर कोणी मरते म्हणून दफन होऊन जातो इथंच इथंच मरतोय मी अगर कोई अवलाद होऊन ह्या या सांगणं म्हणा आम्हाला मग भाव कोण कमी करताय काँग्रेसवाल्याने कमी केले इंदिरा गांधी आणीबाणीच्या वेळेस कांद्याचा प्रश्न पेटला तेव्हा इंदिरा गांधीनं कांद्याला निर्यात बंदी केली नंतर अटल बिहारीचा प्रश्न आला अटल बिहारीचं सरकार पडलं नंतर कांद्यावर तुम्ही निर्यात बंदी केली आणि आता सरकार आलं मोदीजीचं मोदीजी काय म्हणत होते का अशी वेळ किसान भाई पर आ गई है ऐसे टाइम आ गया कि एक एकड़ बेच के नौकरी को पैसे देना पड़ता है और नौकरी देना पड़ है कितना गलत हो रहा है तुम्हीच बोलले बाबा हे माझं म्हणणं कसा आहे का मोदी जी तुम्ही जसं राम मंदिर तळाखून बांधलं तस आमच्या शेतकऱ्याचं मनातल मंदिर बांधा ना एक डाव मजुराच आम्ही तुमची गुलामी करू ना आयुष्यभर आयुष्यभर गुलामी करू बिलकुल पैदल फिरू मोदीजीच्या प्रचारासाठी पण हमारी मन की बात सुनी तो तुम्हाला चालू आहे धीरे धीरे जर अशा पद्धतीनं हे जर वाढत चाललं तर गावखेड्यातल्या कार्यकर्त्यापर्यंत ही आग गेली तर ते महाराष्ट्राला लागेल आणि आमचा शेतकरी पहिलेच मेलेला विचारा गावातला मजूर पहिलेच मरण पावलेला आहे त्याच्या त्याच्या बाजूने धावणं तर सोळाच उद्या आग लावायचं काम जर झालं तर शेतातलं पिकही गेलं गावातलं घरही जाईल तर मग हाती काय राहणार शेतकऱ्याच्या देवेंद्र फडणवीस आरक्षण काढायचं का याचा का का निर्णय सरकारच्या हातात आहे असं असताना देखील मंत्री छगन हे बाहेर जाऊन सभा घेऊन आव्हान काल सरकारकडे त्यांनी आपलं आता मी सोडून बाकीच्या सगळ्यांना म्हटलं का मराठ्यांना हे वेगळं आरक्षण द्या आणि सरकार म्हणतं आम्ही ओबीसी हात न लावू देता आम्ही आरक्षण देईन मग तरी सभा का घेतली जाते हे समजत नाही मला म्हणजे माझं तेच म्हणणं आहे का हा बी टोबाचा राजकीय पेरणी करायचा वेळ आहे आणि ही राजकीय पेरणी या आंदोलनात होत आहे आरक्षणावाल्याला काय भेटन त्यांचं त्याला माहित नाही समाजाला काय भेटन ते मला माहित नाही पण नेत्याला भरपूर भेटल्याशिवाय राहणार नाही